आज सकाळी 6 ते 12 शेतात होतो. त्यानंतर रक्तदान करायला गेलो. परत आज सोलर सिस्टम जोडायचा, रूफटॉपचं माझं काम आहे, केबलचा व्यवसाय आहे. हे करत करत आज दिवस मला आता 9 वाजता मी तानाजी सरांना फोन केला. कार्यक्रम आजच नेमका आहे काय कधी, म्हणून मी त्या तानाजी सभापतींना सारखा फोन करत होतो. त्यांनी काय फोन रिसीव्ह केला आणि घरी फोन आहे म्हणून चालले. 9:15ला माझे डोळे अक्षरशः झाकत होते, यायचं नव्हतंच मला इकडं, पण तानाजी उचलला नाही, फोन आला की मग डायरेक्ट चक्कर मारायची, एक चक्कर मारून गेलो आणि आहे चला म्हणजे दोघींना उठवून इकडं आणलं. परत एका मुलगीला लॅपटॉप शिकवत होते घरी, तिला म्हटलं मुन्ना तू आज उद्या आज लॅपटॉप उद्या शिक, पण तू आज काय करू नको आणि आज ह्या मी घेऊन जातो म्हणून मी ना घेऊन आलो. परत थांबायचं म्हटलं इथं थांबायचं म्हणजे माझे डोळे झाकणारच होते, कारण दिवसभर टाईट सोडलं होतं. पण सरांचं बोलण्यात ओघता ओघात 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 एवढं त्या समरस गेलो की ह्या दोघी जेव्हा गेल्या मी जेवाय गेलो नाही. जेवलं तर मला झोप येणार पक्कं माहिती होतं, म्हणून मी जेवायच थांबलो, इथंच थांबलो. का तुम्ही जाऊन गाडी घ्या आणि जाऊन जेवून या म्हटलं, मी इथंच थांबतो. ह्या दोघी जेवून आल्या, मी जेवला. मला ते का ऐकायची क्युरियासिटी होती, काय ते बाबा ऐकायचं, कारण मागचं पण मी लेक्चर ऐकलेलं. ही म्हणत होती माझं इंस्टाग्रामवर आहे सगळं आहे, सरांचं मला पर्सनल मेसेज आले आहेत बघ म्हणून मला सांगत होती, मला सगळं माहिती आहे, तू यायचं काम कर म्हटलं आमच्याबरोबर. आणि तिला घेऊन आलो इथं. आणि मला 9, 9:15ला झोप येत होती, एवढे डोळे झाकत होते, पण मी हळूहळू हळूहळू म्हटलं एवढा समरस ऐकत गेलो की मला एक सेकंद पण झोप लागली नाही आणि पाणी पण पिलो नाही. का म्हणजे काय एवढं एवढं चांगलं चांगलं सांगत गेलं तर सगळ्याच गोष्टी सरांनी अगदी एवढ्या जॉब्स असतात, एवढे असतात, एवढ्या परीक्षा असतात आणि सरांनी कुठलं हे इथं इथं कोर्स करा, इथं कोर्स करा, इथं करा असं काही न सांगता जे तुमच्यापाशी आहे त्याचीच ठेवण हे करून तुम्ही चांगलं इम्प्रूव्ह होऊ शकता, चांगल्या पदावर जाऊन पोहोचू शकता. असं प्रत्येक गोष्टीत सांगितलं. माझा भावाचा मुलगा पण आहे, त्याला पण पॅकेज चांगला आहे, पण तो पण सांगतो जे 5वी 6वीची पुस्तकं आहेत ती माझ्या अजून बी घरात आहेत. तुम्ही 5वी 6वीचंच का वाचतोस, तर तो सांगायचा काका सगळं मला हेच म्हणजे हेच आम्हाला सगळं असतं. कुठले मोठे मोठे कोर्स करता, लाखाची फी भरा, इथं करा, तसं करा, न सगळं नसता. जे आहे तुमच्याजवळ त्याचंच नॉलेज डेव्हलप करून तुम्ही प्रयत्न करून जर सगळं व्यवस्थित जर सरांच्या कोण मार्गदर्शनात जर तुम्ही केला तर नक्कीच यश होईल. जशी माझी सरांनी झोप घालवली तशी तुमच्या आयुष्यातले सगळ्यांची झोप तुम्हाला ही जर सरांचं टोटल जर हे ऐकलं तर तुमच्या आयुष्यातलं एक चांगलं ब्राईट फ्युचर आहे. ह्याच्यावरच मी सांगेल की बाबा सरांनी जर हे नॉलेज दिले, ह्याच्यावर पण बरीच पुस्तकं आहेत. डेल कार्नेगीचं how to influence people म्हणून आहे, ते पण आहे. The four ever pipeline म्हणून एक चांगलं पुस्तक आहे. आणि परत अशी बरीच काही इंग्लिश व्हर्जनची पण पुस्तकं आहेत, ती जर तुम्ही तिच्याबरोबर जर घेतलात तर आपलं लोकव्यवहार, डेल कार्नेगीचं हिंदी व्हर्जन आहे, मराठीचं लोकव्यवहार म्हणून आहे, how to influence म्हणून इंग्लिश व्हर्जन आहे. तुम्ही ही जर चांगली चांगली जर पुस्तकं वाचला तर तुम्हाला याच्यात बरीच प्रगती होते. परत रिच डॅड पुअर डॅड हे पण चांगलं पुस्तक आहे. काही पुस्तकं चांगली आहेत. ही पुस्तकं जर तुम्ही डोळ्यापुढं घातला तर तुम्हाला समाजात कसं वागायचं, कसं बोलायचं, ह्या बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्यातनं अगदी म्हणजे फ्लुएंट तुमचं करिअर होऊन घडतं. जसं माणसानं सतत कसं कामात राहावं, कामातनं कसं कामातला आनंद घ्यायचा असतो, कामात कंटाळा न करता जसा आनंद घ्यायचं, ह्या गोष्टी काही या पुस्तकातून शिकायला मिळतात तुम्हाला. आणि समाजाचं परिवर्तन करण्याचं सरांनी तर अगदी ध्यासच घेतलेला आहे. सरांना जर कुठे समजा आता एक जरी का आम्ही बरेच आमच्याकडे पण रूफटॉपसाठी अकॅडमीचे मोठे शिक्षक येतात, आम्ही एवढे हे केलं तेवढं केलं असं कमवतात. सरांनी एक गोष्ट जरी अकॅडमीची मनात घेतली तर त्याच करोडपती अगदी सहज होऊ शकतात, अगदी सहज रांग लाईन लागते आता आज त्यांच्याकडे. परंतु सरांनी समाजसेवेचा अगदी असंच व्रत घेऊन अगदी जीवापासून आपल्या सगळ्या समाजाला, आणि मी एक तुम्हाला सांगतो, सरांचं एक दिवस टीव्हीच करताय वर्ल्ड वाईज त्यांचं काय आता जसं एक्सपिरियन्सेस बुक्सलेट्स जरी आपण कसे वाचतोय तसं सरांचे जे व्याख्यान आहे तशी यूट्यूबवर म्हणा ह्याच्यावरच नाही तर सगळे देशात देशाच्या बाहेर पण सरांचं नाव गाजावं आणि अशीच त्यांची ऊर्ध्वत बाबासाहेबांनी त्यांनी शक्ती द्यावं आणि त्यांची ऊर्ध्वत प्रगती व्हावं हीच परमेश्वराकडं किंवा महामानवाकडं सदिच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द मला ऐकायचे बोलायची संधी दिल्याबद्दल मी माझं धन्यवाद.